प्रत्येकाला माझी टम्म फुगलेली भाकरी दिसत असते, पण त्यामागे कोणाचा तरी हात आहे. आणि प्रत्येक वेळी दररोज मी जेव्हा भाकर करते ना, त्या व्यक्तीची मला खूप आठवण येते. म्हणजे भाकरी संपेपर्यंत, सुरुवात करेपर्यंत तुम्ही काही म्हणू शकता. ती व्यक्ती म्हणजे माझी आजी आहे. मी केव्हाही भाकरी करायला बसले ना लहानपणी, त्यावेळी भाकरी करायचं म्हटलं की मला रडू यायचं. म्हणजे माझ्याने ती बनायचीच नाही. उचलताना तुटायची, ती थापताना चिटकायची, त्यामुळे माझी चिडचिड व्हायची आणि मी रडायला लागायची. आई मला ओरडायची. त्यावेळी आजी आईला बाजूला करायची आणि म्हणायची, मी शिकवते तिला, तू काळजी करू नको, एक दिवस ती नक्की इतकी छान भाकरी बनवेल ना. आणि आज ती वेळ आली आहे, पण जेवायला ती नाही. तिने जे जे मला टिप्स सांगितले होते ना, मी कितीही चिडले, कितीही वाईट भाकरी केली, तुटलेली असली, अक्षरशः मी टाकताना त्याचे दोन भाग व्हायचे. भाकरी उचलण्यापासून, थापण्यापासून, मळण्यापासून सगळ्या गोष्टी तिने मला सांगितल्या आणि ते माझ्या बरोबर लक्षात आहे. त्यानंतर मी जॉब करायचे, पण भाकरी बनवताना मला कधीच त्रास झाला नाही. तिच्या छोट्या छोट्या गोष्टी आणि टिप्स माझ्या लक्षात आहेत. भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घे, भाकरी चिरत असेल तर गरम पाणीचा वापर कर, पांढरी हवी असेल तर तांदूळ मिक्स करून घे, थापताना चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घे, तवा गरम झाल्याशिवाय भाकरी टाकू नको आणि हो, अशा प्रकारे दोन हाताचा वापर कर, म्हणजे भाकरीला हवा भरणार नाही आणि फुगणार नाही. पलटताना ती पटकन पलटू नको, थोडंसं पाणी सुकलं की मग पलटायची. असं करत करत मी छान भाकरी बनवायला शिकले आणि ह्याचं सगळं श्रेय मी माझ्या आजीला देते. ती जिथे कुठे असेल ना, मला बघत असेल. आणि खरंच मी खूप आनंदी आहे की मला माझी आजी मिळाली, ती पण अशी जी प्रत्येक गोष्टीत माझी साथ द्यायची.